नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे मोशी, पुणे खडकी, पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. आणि चला तर बघूया, पुणे मोशी बाजार समिती आहे. कांदा आहे लोकल, तर आवक आहे 645 क्विंटलची पुणे मोशीत. तर कमीत कमी दर 400, सर्वसाधारण 900, तर जास्तीत जास्त दर 1400 रुपये क्विंटल पुणे मोशीत कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती. कांदा लोकल, आवक फक्त 27 क्विंटलची पुणे पिंपरीमध्ये. कमीत कमी दर मिळाला 1000, तर सर्वसाधारण 1250 रुपये क्विंटल मीडियम कांद्यांना. तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये 1500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे गुलटेकडी, तर आवक आहे 19,126 क्विंटलची, तर कांदा आहे उन्हाळ. पुणे गुलटेकडीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 600 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना म्हणजे सरासरी भाव 1100 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत 1600 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.